आमचा समाज हा अठरा विश्व दारिद्र्य असलेला समाज आहे. त्यांची तुम्ही संस्कृती जर पाहिली, त्यांचं जर तुम्ही राहणसहान पाहिलं, त्यांच्या काही सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर ह्या आदिवासीच्या तुम्ही मराठा बांधवांना जर तुम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू करत असाल तर ते गॅझेटियर बंजारा समाजाला सुद्धा तुम्हाला लागावं लावावंच लागेल आणि महायुती सरकारने हा आमचा विचार करून त्यांनी निर्णय घ्यावा. आणि जर या गोष्टीला त्यांनी डिले केला तर मी तुम्हाला सांगतो की आमचा समाज सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून बंजारा समाज म्हणून वज्रमुठ एकदम टाईटपणे बांधून आम्ही रस्त्यावर उतरू आणि या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला आम्ही सरकार चालवण्यासाठी अवघड करू. एवढं
हैदराबाद गॅझेटेरियनमध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये दाखवण्यात आलं आहे. त्यानंतर एस टी संवर्गात आम्हाला आरक्षण मिळावं यासाठी आता बंजारा समाज देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना या ठिकाणी दिसतोय आणि सोशल माध्यमात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा या रंगल्या जात आहेत. या ठिकाणी विविध संघटनाचे पदाधिकारी आहेत, त्यांची पुढची भूमिका रणनीती काय असणार आहे आपण हे जाणून घेणार आहोत. भाऊ, खरं तर आता नुकतीच मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण बहाल करण्यात आलंय, त्यामध्ये प्रकर्षाने बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात दाखवण्यात आले, काय पुढची भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की महाराष्ट्र शासनाने मराठा बांधवांसाठी जे हैदराबाद गॅझेटियर लागू करून त्याचा जो जी आर त्यांना त्यांनी दिलेला आहे, आम्ही जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून ही आमची मागणी आहे की बुवा आम्ही ऑलरेडी एस टी आरक्षणासाठी पात्र आहोत. आमचेच काही बांधव तेलंगणा आणि आंध्रामध्ये एस टीचं आरक्षण घेत आहेत आणि हैदराबाद गॅझेटियरमध्ये तशी नोंद आहे, तसे पुरावे आहेत आमच्याकडे सर्व. मग सगळ्या गोष्टींना आम्ही परिपूर्ण असताना सुद्धा आम्हाला कुठंतरी आमचा समाजाचा रेटा नसल्यामुळं आम्हाला कुठंतरी डावललं जातं, ही आमची भूमिका आहे. म्हणजे हे निदर्शनास आलेले आतापर्यंत. आणि भूमिका अशी आहे आमची की जर तुम्ही सहजासहजी या गोष्टी तुम्ही मान्य नाही केल्या, कारण या भारतामध्ये संविधान लागू, इथे काही राष्ट्र शाहीची पद्धत नाही आहे, इथं संविधान आहे आणि संविधान सगळ्यांना सारखंच असावं. तर मग तुम्ही मराठा बांधवांना जर तुम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू करत असाल तर ते गॅझेटियर बंजारा समाजाला सुद्धा तुम्हाला लागावं लावावंच लागेल. आणि जर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागलं तर आम्ही एस टी आरक्षणासाठी प्र समाविष्ट करण्यासाठी आम्ही पात्र आहोत. आणि यानंतर आम्हाला शासन प्रशासनाला विनंती अशी करायची आहे की बा आमचा समाज हा अठरा विश्व दारिद्र्य असलेला समाज आहे. त्यांची तुम्ही संस्कृती जर पाहिली, त्यांचं जर तुम्ही राहणसहान पाहिलं, त्यांच्या काही सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर ह्या आदिवासीच्या आहेत. आणि कुठंतरी मला असं वाटतं की आम्ही आदिवासीच्या सवलतींपासून अनेक वर्षापासून आम्ही दूर आहोत. तर मला शासन प्रशासनाला आणि या महाराष्ट्र शासनाला मला विनंती करायची आहे, बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाबद्दल आणि हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याबद्दल त्यांनी महाराष्ट्र शासनानं आमच्याबद्दल भूमिका स्पष्ट करावी. अन्यथा सतरा सप्टेंबर मराठवाड्यातला एकाही जिल्ह्यामध्ये एकही पालकमंत्री झेंडा फडकू शकणार नाही.
ओके, तर या अगोदर काही महाराष्ट्र शासन किंवा सरकारला तुम्ही कशा तशा प्रकारचे काही निवेदन वगैरे देणार आहात?
हा जवळजवळ चाळीस वर्षापासून हा लढा सुरू आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून हा लढा सुरू आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की आमचे जे धर्मगुरू आहेत डॉक्टर परमपूज्य रामराव महाराज यांनी अनेक वेळा नरेंद्र मोदींची भेट घेऊन सुद्धा त्यांना विनंती केलेली आहे आणि ते ह्यात असताना त्यांनी मुंबई इथंही आमरण उपोषण केलेलं आहे आणि दिल्ली इथं सुद्धा आमरण उपोषण केले, त्याचे पुरावे सुद्धा आहेत. आणि जाता जाता त्यांचं जे राहिलेलं स्वप्न आहे की बंजारा बांधव हा एस टी आरक्षणामध्ये येऊ शकलेला नाही आहे, कारण त्यांना माहिती की त्यांचाच बंजारा बांधव एस टीमध्ये तेलंगणामध्ये आहे, आंध्रामध्ये आहे आणि मग महाराष्ट्रातला बंजारा बांधव, कारण महाराष्ट्रामध्ये बंजारा अख्ख्या अखिल भारतीय अखिल जगाची ही काशी पोहरादेवी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रातल्याच लोकांना ते न्याय देऊ शकले नाहीत. ते राहिलेलं अधुरं स्वप्न आम्ही सर्व महाराष्ट्रातील नाही तर भारतातील बंजारा बांधव एस टीचं आरक्षण मिळवूनच थांबू आणि खरी श्रद्धांजली आम्ही आमच्या रामराव महाराजांना देणार आहोत.
अ, यदा कदाचित आपल्या मागण्या पूर्णत्वास आल्या नाही तर पुढची भूमिका समाज बांधवांची कशी असणार आहे?
समाज बांधव पहा, आता सध्या आम्ही शांतपणे पाहत आहोत. जर व्यवस्थितरित्या मराठा बांधवांना जसा जी आर दिला तसा आम्हाला जी आर दिला तर वेल अँड गुड, आम्ही शासनाचं अभिनंदन करू आणि आभारही मानू. कारण मागच्या काळामध्ये बंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारसोबत राहिलेला आहे आणि महायुती सरकारने हा आमचा विचार करून त्यांनी निर्णय घ्यावा आणि जर या गोष्टीला त्यांनी डिले केला तर मी तुम्हाला सांगतो की आमचा समाज सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून बंजारा समाज म्हणून वज्रमूठ एकदम टाईटपणे बांधून आम्ही रस्त्यावर उतरू आणि या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला आम्ही सरकार चालवण्यासाठी अवघड करू, एवढं मी तुम्हाला सांगतो.
ओके. तर अ, आम्हाला जर अ, आरक्षण मिळालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू अशा प्रकारचं भावना या ठिकाणी स- विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.